नमस्कार, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवते संध्याकाळी बुधवारचं रात्रीचं जेवणामध्ये अंडा मसाला. तर सगळ्यात पहिला मी अंडी उकडायला ठेवली, त्यानंतर मी वाटण घेतलेलं आहे. इकडं मी बनवत आहे अंडा मसालासोबत नाचणीची भाकरी. तर नाचणीचं पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे, मस्त मऊसूत नाचणीचं भाकर बनवते. कारण मी आता डिलिव्हरी झाल्यापासून सारखं अधूनमधून मी खात असते नाचणी. तसं तर आमच्या घरी भाजरी असतातच, पण नाचणीसुद्धा खात असते. तर नाचणीचं भाकर आमचं छान असं मस्त गरमागरम बनवून रेडी होत आहे. व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचं, त्याला व्यवस्थित पाणी वगैरे लावून घेतले, त्याला परतून घेते मी आता. बघू शकता, खूप दिवसांनी मी अंडा मसाला बनवत आहे. हे व्यवस्थित कपड्याने थोडंसं दाबून घेते, म्हणजे चांगलं भाजल ते, कारण हे लालसर दिसतं, भाजलेलं कळत नाही आहे, म्हणून व्यवस्थित भाजायचं. आता अंडी सोलून घेते मी. अंडी सोलून झालं माझं अंडी सोलून. तर इकडे मी घेतले वाटण, अद्रक लसूण पेस्ट, एक कांदा चिरून घेतले, एक टमाटर चिरून घेतले, कोथिंबीर चिरून घेतले. सगळ्यात पहिलं मी तेल गरम करून घेतले, 2-3 चमचा तेल, त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा टाकले. चांगलं असं ब्राऊन होईपर्यंत छान असं परतून घेते त्याला. त्याच्यात थोडं मीठसुद्धा ॲड केले, कारण लवकर ते ब्राऊन व्हावं म्हणून. त्यानंतर मी कांदा टाकते, टमाटर टाकते, घरचा मसाला टाकले 1 चमचा आणि थोडं वरती, कारण आम्हाला तिखट आवडतो. आणि वाटणसुद्धा त्याच्यात ॲड केली. चांगलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं छान, म्हणजे नंतर जास्त वेळ शिजवायचं गरज नाही पडत आपल्याला. बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे मस्त आपलं वाटणाला, मसाल्याला. व्यवस्थित वाटून झाल्यानंतर मला जितकं पाणी हवे तितकं पाणी मी ॲड केले, गिरवी जितकं हवे तेवढं. त्याच्यानंतर मी अंडी त्याच्यात टाकत आहे. बघू शकता मस्त एक अंडी माझ्याकडून फुटलं असं चेक करताना, म्हणून मी त्याला साईडलाच ठेवले. मस्त एकच नंबर आपलं अंडा मसाला बनवून, एकदम दाबा स्टाईल अंडा मसाला मी बनवलेला आहे आज. आणि त्याच्यासोबत आहे नाचणीचं भाकरी, मस्त खायला एकच नंबर आहे. तर आता मी लावते ताट. सगळ्यात पहिला मी टमाटर, आपलं कांदा घेतली आणि थोडंसं लिंबू घेतली. त्यानंतर मी घेते, आता मी वाढून घेत आहे. गरम गरम खाल्लं तर मग बाकीचं पटापटा खाल्ल्यानंतर किचन वट्टा वगैरे आवरता येते, भांडे वगैरे. त्यामुळं बघू शकता किती मस्त वाटतं ना दाबा स्टाईल. आवडलं तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू न्यू ब्लॉगमध्ये.